जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे फिरायला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच मी आपण कुठे चाललो आहे फिरायला. तर आत्ता सध्या आम्ही मांढरदेवीला जाणार आहे. तिथून तुम्हाला पुढे तशी अपडेट देतच राहीन. आपल्यासोबत कोण कोण आहे तुम्ही पाहू शकता. आपल्या मॅडम, अजून तिकडे माझा मेहुणा आणि ताईसाहेब आमचे. आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतोच, पुढे जसं जसं जाईल तसं तसं तुम्हाला अपडेट देत राहीन. तर आपला ब्लॉग बघत राहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, जस्ट आत्ता पेट्रोल वगैरे भरलं, हवा वगैरे चेक केली, आता सगळं सेट आहे. आता आपली राईड एकदम मस्त आणि चांगली होणार आहे. I hope की कुठं पाऊस लागला नाही पाहिजे. अगर पाऊस लागला तर आपल्याला खूप लेट होईल. मॅडम आता ते दोघं पुढे गेलेत, थोडं मागं पुढं झाले. आता बघू, तुम्हाला पुढे गेला ब्लॉग घेईनच मी. आपला ब्लॉग बघत राहा, इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे आजचे. आज 2 दिवस आहे, आम्ही 2 दिवसात खूप मस्त ब्लॉग होणार आहे, तुम्ही बघत राहा. मांढरदेवीनंतर महाबळेश्वर घेणार, प्रतापगड. काय मग मित्रांनो, पाहताय का ना आपला ब्लॉग? आपला ब्लॉग बघत राहा, इथून इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. आता आम्ही मित्रांनो पोहोचलोय वाईमध्ये. तुम्ही जर पुण्यावरून येत असाल तर पुण्यावरून येताना या मार्गी इकडे इकडे वाई, इकडे मांढरदेवीकडे जाणारा रस्ता आहे आणि इकडे समोर महाबळेश्वरकडे जाणारा रस्ता आहे. आता आपल्याला जायचं आहे मांढरदेवीकडे, म्हणून आपण इकडे जाणार आहे. परत रिटर्न येऊन आपण महाबळेश्वरकडे जाणार आहे. तर बघत राहा आपला ब्लॉग.
मित्रांनो, जस्ट पोहोचलोय आता मांढरदेवीला आणि खूप म्हणजे उंच घाट आहे ना, त्यामुळे आम्ही दमादमाने आलो. प्रसाद वगैरे घेतला, गाडी वगैरे पार्किंग, ते पार्किंगचं तिकीट 10 रुपये. गर्दी एवढी काय दिसत नाही एवढी इथं, गर्दी कमी आहे. त्याचं काम चालू आहे देवीचं पायऱ्यांचं वगैरे. मित्रांनो, आत्ताच दर्शन वगैरे घेतलं, काय गर्दी वगैरे नव्हती, दर्शन एकदम व्यवस्थित झालं, मस्त दर्शन वगैरे झालं. आता जस्ट बाहेर आलो या, बाहेर एवढी गर्दी वगैरे नाही आज भरपूर. आतमध्ये काय शूट वगैरे करून नाही दिला. मी विचारलं होतं त्यांना सेक्युरिटी गार्डला की काका शूट वगैरे करून देतील का आतमध्ये? गाभाऱ्यात शूट वगैरे करून देत नाही, बाहेर शूट वगैरे करतात. बघू शकता इकडून इकडून दर्शन लाईन चालू आहे. आतमध्ये एवढी गर्दी नाही, एक 2 मिनिटात दर्शन वगैरे झालं. इकडे तुम्हाला काय प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इकडे गाडी लागलेले असतात मस्त. आता आम्ही इथून जाऊ. आत्ता नंतर आम्ही डायरेक्ट वाईमधून महाबळेश्वरला जाऊ. महाबळेश्वरला गेला ब्लॉग घेईल मी. त्यांचं झालं का रे दर्शन? येतील ना? पाऊस वगैरे काही नाही आहे, मस्त. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा नजारा. आत्ता आम्ही मांढरदेवी मंदिराकडेच आहे. हा बघा नजारा, आत्ताच असा नजारा आहे तर पावसाळ्यात कसा नजारा असेल मित्रांनो. एकदम मस्त क्लायमेट आहे, पाऊस वगैरे नाही आहे, एवढं ऊन पण नाही आहे, भरपूर हवा आहे आणि थंड थंड वाटतं. इकडून लोक येतात, तिकडून काम चालू आहे म्हणून हे नाही. इकडे मंदिर आहे.
मित्रांनो, तर आत्ता आम्ही घाटामध्ये आहे. तुम्ही जर मांढरदेवीला येत असाल आणि गाडीवरती बाईकवरती येत असाल दमादमाने या, कारण घाट खूप खूप डेंजर घाट आहे. तुम्ही बघू शकता, थोडासा रस्ता आहे, 2 गाड्या बसतील एवढा रस्ता आहे. तुम्ही जेवढं जेवढं सावकाश येताल तेवढं या. 2 मिनटं उशीर होत्या तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सावकाश या मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो घाट कसला या. हे बघा घाट, हे बघा, इथून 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 असाच जातो. झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हा बघा घाट, आणि तिकडं हा जलाशय आहे. खूप खूप उंच डोंगर आहे हा मांढरदेवीचा. हे बघा, खूप सावकाश आहे. प्रत्येक प्रत्येक वळणाला तुम्ही हॉर्न वाजवा, डेंजर घाट आहे. चला मित्रांनो, आता तुम्हाला मी वाईमध्ये गेल्यावर भेटतो. मित्रांनो, आत्ता आलोय वाईमध्ये. वाईमधले फेमस गणेश मंदिर, आपलं गणपती मंदिर, एक स्वयंभू गणपती मंदिर आहे ही. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, स्वयंभू गणपती मंदिर आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये ते म्हणजे जुलैपासून ते दिवाळीपर्यंत हे मंदिर पूर्ण पाण्याखाली असते. इथे कृष्णा नदी वाहते, तुम्हाला मी दाखवतो. इकडे कृष्णा नदी वाहते, ही कृष्णा नदी. हे पूर्ण पूर्ण हे मंदिर पाण्याखाली असते. याच्या पलीकडेच आपलं भगवान महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता, याच्या पलीकडेच भगवान महादेवाचं मंदिर आहे. हे स्वयंभू गणपती मानले जाते. वाई या शहरातील सगळ्यात फेमस मंदिर म्हणून या मंदिराचा उल्लेख केला जातो. मी तुम्हाला दाखवतो पूर्ण मंदिर. हे बघा, हे गणेश मंदिर आहे. पूर्ण पूर्ण दगडात कोरलेला गणपती हा, पूर्ण दगडात. हे कृष्णा नदी तुम्ही पाहू शकता. खूप मोठं मंदिर आहे हे आणि पूर्ण पूर्ण बांधकाम हे दगडी बांधकाम आहे, दगडी. नाही, जवळजवळ 6 महिने मंदिर पूर्ण पाण्यात राहत असतं. तुम्ही पाहू शकता, गणपती इथून तुम्हाला दिसत असेल. तुम्ही पाहू शकता, तिकडे महादेवाचं मंदिर आहे, पलीकडे महादेवाचं मंदिर आहे. आणि इथे तुम्हाला काय प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इथे तुम्हाला मिळेल प्रसाद वगैरे. आता आलोय महाबळेश्वरमध्ये, म्हणजे महाबळेश्वर इथून पुढे एक 4-5 किलोमीटर आहे. अलीकडेच आम्ही रूम बुक केली आहे आणि एवढ्यात रूममध्ये आलो ना, इतका पाऊस, जोराचा पाऊस चालू झाला ना इकडे. हे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त क्लायमेट आहे आणि पुढचा परिसर पण खूप मस्त आहे. तुम्हाला पाऊस उघडला ना एकदा दाखवेल मी एकदम व्यवस्थित.
मित्रांनो, पोहोचले रूमवरती. हे बघा आपली रूम. रूमची टूर देतो मी तुम्हाला कशी. एक बेड आहे या, म्हणजे आम्ही चौघजण होतो, दोन सिंगल सिंगल रूम बुक केलं. तर रेट भरपूर आहे. विकेंड डे चालू आहे, सॅटर्डे संडे भरपूर रेट आहे भरपूर. 2000 सांगितले बार्गेनिंग करून दोन्ही रूमच्या 2500मध्ये फायनल केलं. हे बघा पुढे TV वगैरे आहे, LED, छोटाच LED, bed, bathroom, गरम पाणी, मस्त. कशी वाटले जर्नी? आता इथून पुढं सेकंड ब्लॉग चालू करतो मित्रांनो. आता खूप मोठा ब्लॉग होईल, त्याच्यामुळं सेकंड ब्लॉग इथून पुढे चालू करतो. आपला ब्लॉग हा आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.